नमस्कार मित्रांनो, उद्या रविवार दिनांक 28/12/2025 रोजी वाकसई मावळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कारला खटकाळा गट सौ दीपालीताई दीपक हुलावळे यांच्या आयोजनात भव्य बैलगाडा छकडी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. मोठ्या रकमेची बक्षिसं आहेत, तरी आपण सर्व बैलगाडा चालक मालक शौकीनांनी बैलगाडा शर्यतीस येऊन प्रतिसाद द्यावा ही आग्रहाची विनंती. स्पर्धेचे ठिकाण आहे वाकसई मावळ, संत तुकाराम महाराज पादुका मंदिराच्या शेजारी. घाट हा पूर्वीचाच आहे. अतिशय सुनियोजित असा घाट आहे. प्रेक्षकांसाठी तसंच आलेल्या बैलगाडी चालक मालकांसाठी अतिशय सुंदर असं नियोजन आहे. भरपूर जागा आहे. संपूर्ण मावळ तालुक्यात असा एकच घाट आहे जिथं मुबलक जागा आहे. अशा या घाटावर उद्या भव्य छकडी स्पर्धा होणार आहेत.